त्याचा ड्रेस होता, छान युनिफॉर्म होता त्याचा, शूज असायचे, सॉक्स असायचे लांब लांब असे, शर्ट असायचा एकदम छान इस्त्री केलेला. आणि त्यांना ते विवेकानंदांना त्याला बघून खूप छान वाटलं की याचा ड्रेस किती भारी आहे, हा घोडा किती मस्त हाकतो. आणि त्यांना असं वाटायचं की मी मोठा झाल्यावर हा घोडा हाकणार असं व्हायचं. मग एक दिवस वडील विचारतात की बाळांनो, तुम्हाला काय काय व्हायचं? त्यांच्या सगळे घरातली लहान लहान मुलं बसलेली असतात. कोण सांगतं की मला डॉक्टर व्हायचं आहे, कोण सांगतं मला इंजिनियर व्हायचं आहे, कोणी सांगतं मला I C S आहे, त्यावेळेस I C S exam द्यायची, मला कलेक्टर व्हायचं आहे, असं सांगतात. विवेकानंदांची वेळ येते त्यावेळेस ते सांगतात मला घोडागाडीवरचा जो घोडा हाकणारा आहे तसा व्हायचं. वडिलांना खूप वाईट वाटतं की आपला मुलगा काय बोलतोय की एवढं छोटं त्याचं ध्येय आहे. आई सगळं ऐकत असते. आई येते आणि मग सांगते, ठीक आहे बाळा, तुला सारथी व्हायचं आहे ना बग्गीचा, तू सारथी हो, तुला सारथी व्हायचं तर बिंदास तू सारथी हो, फक्त सारथी व्हायचं असेल तर श्रीकृष्णासारखं सारथी हो, ज्यानं सगळ्या जगाला मार्गदर्शन केलं. तसं आपलं ध्येय हे मोठे ठेवायचं आणि तसा अभ्यास करायचा. कसा अभ्यास करायचा? चांगला अभ्यास करायचा. म्हणजे मी जर म्हटलं मला म्हटलं मला पोलीस व्हायचं आहे, मी फक्त म्हटलं पोलीसच व्हायचं मला, फक्त बोलून जमेल का?